हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ असून ब्रह्मांड पुराणातील उल्लेखांप्रमाणे जिच्या गर्भामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरसुंदरी देवीचे हे निवासस्थान आहे. ती त्या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, परब्रह्मा, परविष्णू, परशिवासहित निवास करते. म्हणूनच श्रीयंत्राची पूजा केल्याने विश्वातील समस्त देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य लाभते आणि त्याला समृद्धी प्राप्त होते. देवीला कुंकुमार्चन करण्याचे महत्त्व. देवीचा नामजप करत एक एक चिमूट कुंकू श्रीयंत्रावर वाहावे किंवा यंत्रास कुंकवाने स्नान घालावे. शक्तितत्वाची निर्मिती लाल प्रकाशातून झाली आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून श्रीयंत्रास कुंकुमार्चन केल्यास ते जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर हे कुंकू आपल्या कपाळास लावावे. श्रीयंत्र याचा प्रभाव काय आहे? हे अत्यंत प्रभावी यंत्र आहे. आता श्रीयंत्राच्या नुसत्या अस्तित्वाने सभोवतालचे वातावरणसुद्धा शुद्ध होते. ज्या घरात हे यंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मानसन्मान, ऐश्वर आणि सकल समृद्धी प्राप्त होतात. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. दुःख, त्रास, साडेसाती इत्यादी संकटांपासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामनांची पूर्ती होते आणि आनंदी जीवन प्राप्त होते. हे असं हे श्रीयंत्र असतं, ते देवात ठेवावं. देवीचं असतं श्रीयंत्र.